बघा, आज चाललोय मेडिकलला. आज साडेसहाचा टाईम आहे, आता सहा वीस झालेले आहेत. जरा उशीर आला मला, सहाला मज्जा झाली. आणि शक्यतो तुम्ही पण कोणाच्या भरोश्यावर त्या ठिकाणी राहू नका, ठीक आहे. मी अजिंक्य तारामध्ये राहिलो आहे, त्या ठिकाणी पोरं उठवतील मेडिकलला जाण्यासाठी. हो, कितीचा ओळखीचा का असे ना, स्वतःचा आपल्या मोबाईलचा अलार्म लावा, स्वतः जाग व्हा, ठीक आहे. आलेला आहे समोर दोन नंबर गेट आलेला आहे समोर, त्या ठिकाणाहून आपल्याला रनिंग सोडत आहेत. रनिंगमध्ये भावांनो कुठेही थांबू नका फक्त. हो, थांबला विषय संपाय बघा, कुठेही थांबायचं नाही. तुम्ही तुम्ही फेल का होणार, ठीक आहे. मनात निगेटिव्ह भरपूर विचार येतात की भाऊ निघत नाही रनिंग, भरपूर पुढं गेले मुलं, आपल्या पुढं गेले, ठीक आहे, असा विचार लय येईल. पर भावांनो तुम्हाला रनिंगसाठी थांबायचंच नाही आहे, ठीक आहे. एकदम कडकली जायचं त्या ठिकाणी, धावत धावत धावत, थांबू नका. जर थांबला तर कार्यक्रम संपला आपला समजा. बघा आता आम्ही तिघं चौघं आहेत मेडिकलसाठी. आज भाऊ आमचा मेडिकल आहे, ठीक आहे. आणि काल ची अपडेट जे तीन तारखेला ग्राउंड दिले आणि चार तारखेला ज्यांचा मेडिकल झाला त्यांच्यापैकी शे पंचेचाळीस काय पोरं पंचेचाळीस पोरं होते भावानो, सतरा फीट झालेत फक्त. पंचेचाळीसपैकी सतरा फीट केलेल्या आहे जाग्यावरती. टेबल नंबर जी एक आहे, एक नंबरचा डॉक्टर पुण्याला, तो अकरा फीट केलेला आहे. आणि तो दोन नंबर टेबलचा आहे तो चार डॉक्टर फिट, चारच कॅन्डिडेट फिट केलेला आहे पंधरा सोळापैकी म्हण. आणि तिसऱ्या नंबरचा जो पंजाबी आहे सिंग, त्याने पण भावांनो चारच कॅन्डिडेटांना फी फी पास केलेला आहे पंधरा सोळापैकी. असं अठरा सतरा कॅन्डिडेट काल जाग्यावर फिट आहेत. एक नंबरचा डॉक्टर खूप चांगला आहे, प्रत्येकजण तोच म्हणतोय. आता माझा जे आलेला आहे छाती झेरॉक्समध्ये काल नंबर ते सव्वीस आलेला आहे भावांनो. आता बघू त्याप्रमाणे मला डॉक्टर, आता प्रत्येक मुलगा म्हणतोय दोन नंबर डॉक्टर भेटेल, दोन नंबर. बघू आता कुठला डॉक्टर भेटेल. आता आपलं काय होतं ते मी सांगेन तुम्हाला. अजून रनिंग छातीविषयी माहिती सांगतो भावांनो. छाती जर भाऊ जर तुम्हाला जर छाती असून सहित काही मुलांना तिथं थांबता येत नाही, उगा असं थांबत आहेत की जागच्या जागी उगं मेल्यासारखं थांबत आहे तिथं. त्यांना एकदा टेप लावताय, जर एकदा टेप लावताना तुमची जर छाती नाही बसली एकदा टेप लावून तरी भावांनो मग तुम्हाला त्यांना डायरेक्ट अनफिट करणारच आहे असं समजा डायरेक्ट. त्यासाठी छाती जर तुमची कमी बी असती ना, एकदम ताट उभा राहा, फुगू न दे, एकदाच फुगून उभा राहा तुम्ही, स्टार्टला न फुगवता उभा राहा एकदम ताटमध्ये, तुमची बरोबर त्यांना फुगून घेणार म्हणजे घेणार वाढवून, ठीक आहे. आता सेंटरकर वळत आहे बघा, मी इथं आहे.
सेंटर तुमची न फुगू दे भावा न, त्याबद्दल काय नाही. असं नाही की भाऊ पाच ना फुगली तर अवघड आहे, एकदा तुमची भरू द्या ना. आता मराठा डी सर्टिफिकेटसाठी अठ्ठ्याहत्तर आहे, अठ्ठ्याहत्तर पाहिजे, अठ्ठ्याहत्तर पाहिजे तर ते त्र्याऐंशीला तुमची आणणार म्हणजे आणणारच छाती. तुम्हाला डिप्स मारून करून त्र्याऐंशीला आणणार. एकदा छाती बसली ना तर पाच फुगते असं त्यांचा हे आहे. आणि तुमची शहात्तर चौऱ्याहत्तर बसली ना, माझ्या एवढी छाती होती भावांनो. तीन तारखेला मी जेव्हा सकाळी नऊला आलतो तर माझ्या एवढी छाती होती, त्याला चौऱ्याहत्तर छाती केलेली आहे. छातीत खूप बाहेर आमच्या टायमाला छातीत सतरा जण निघाले, चार दहाला सतरा पोरं. ठीक आहे, कॅम्प जवळ आलेला आहे आता भावांनो, आता ठेवतो बरं का, कॅम्प जवळ आलेला आहे आता. आजचा व्हिडिओ इथे समाप्त करतो.